हसतं खेळतं बाळ अचानक पाळण्यामध्ये निस्तेज होऊन पडतं किंवा आईने झोपेत स्तनपान केल्यानंतर बाळ पलंगावरच निपचित पडतं, अशा बातम्या कानावर पडल्या की काळजात धस्स होतं. यालाच Cot Death किंवा सडन इन्फंट डेथ असे म्हणतात. म्हणजेच बाळाचा अचानक आणि अनपेक्षितपणे मृत्यू होतो. 0 ते 1 वर्ष वयोगटातील मुलांना, विशेषतः 6 महिन्याखालील बाळांना याचा धोका जास्त असतो. याला Cot Death म्हणतात कारण हे शक्यतो बाळाच्या झोपेच्या ठिकाणी, जसे की पलंग किंवा पाळणा या ठिकाणी होते. हे टाळण्यासाठी आईने सतर्क असणे अतिशय गरजेचे आहे. बाळाच्या झोपेच्या वेळी झोपेच्या ठिकाणी श्वास गुदमरेल अशा गोष्टी, जसे की चादर, पडदा, सॉफ्ट टॉईज अशा गोष्टी ठेवू नका. बाळाला नेहमी पाठीवर झोपवा. बाळाला आई-वडिलांच्या मध्ये झोपवू नका. आईने बाळाला झोपून स्तनपान न करता बसून करावे. बाळाला जास्त घट्ट गुंडाळू नका. गरोदरपणात धूम्रपान किंवा मद्यपान करू नका. Cot Death टाळण्यासाठी सेफ स्लीपिंग प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह.